नमस्कार, गीत मराठी या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
विठ्ठल विठेवरी दिसतो कसा, रुक्मिणीला पाहून हसतो कसा. विठ्ठल विठेवरी दिसतो कसा, रुक्मिणीला पाहून हसतो कसा. या पंढरपुरात, या पंढरपुरात, विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणते मनात. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणते मनात. विठ्ठल विठेवरी दिसतो कसा, रुक्मिणीला पाहून हसतो कसा. या पंढरपुरात, या पंढरपुरात, विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणते मनात. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणते मनात. पंढरपुरात तुळशी वृंदावन, पंढरपुरात तुळशी वृंदावन, तुळशी हार तुला दिसतो छान, तुळशी हार तुला दिसतो छान. उभा तुळशी बनात, उभा तुळशी बनात. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणते मनात. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणते मनात. विठ्ठल विठेवरी दिसतो कसा, विठ्ठल विठेवरी दिसतो कसा, रुक्मिणीला पाहून हसतो कसा. या पंढरपुरात, या पंढरपुरात, विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणते मनात. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणते मनात. पंढरीला वाहे चंद्रभागा, पंढरीला वाहे चंद्रभागा, मला बसायला नाही रे जागा, मला बसायला नाही रे जागा. तुझ्या या राहुळात, तुझ्या या राहुळात, विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणते मनात. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणते मनात. विठ्ठल विठेवरी दिसतो कसा, रुक्मिणीला पाहून हसतो कसा. या पंढरपुरात, विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणते मनात. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणते मनात. पंढरपुरात चौफेर नजरा, रुक्मिणीच्या वेणीत माळतोस गजरा. पंढरपुरात चौफेर नजरा, रुक्मिणीच्या वेणीत मारतोस गजरा. क्षणिक क्षणात, विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणते मनात. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणते मनात. विठ्ठल विठेवरी दिसतो कसा, रुक्मिणीला पाहून हसतो कसा. विठ्ठल विठेवरी दिसतो कसा, रुक्मिणीला पाहून हसतो कसा. पंढरपुरात या पंढरपुरात विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणते मनात. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणते मनात. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणते मनात.